D N A News Nashik, शोध सत्याचा.
आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर अन्न व औषध प्रशासनाकडून भेसळयुक्त खाद्यपदार्थांची विक्री होऊ नये यासाठी मोहीम राबवण्यात येते. याच पार्श्वभूमीवर आगामी गुढीपाडवा तसेच रमजान ईद सणानिमित्तानं बाजारपेठामध्ये मोठ्या प्रमाणावर दूध आणि दुग्धजन्य पदार्थांची विक्री होत असते. मात्र या खाद्यपदार्थांमध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ होण्याची शक्यता लक्षात घेता अन्न व औषध प्रशासनाच्या वतीनं बाजारपेठांमध्ये करडी नजर ठेवण्यात येते आहे. भेसळयुक्त अन्नपदार्थांची विक्री होत असल्याची माहिती मिळताच नाशिक अन्न व औषध प्रशासनानं अंबड परिसरातील साई एंटरप्राइजेस, साईग्राम कॉलनी या ठिकाणी छापा टाकत तब्बल दोनशे एकोणचाळीस किलो भेसळयुक्त पनीरचा साठा जप्त केल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान सदर जप्त करण्यात आलेल्या पनीरवर नीर टाकून महापालिका प्रशासनाच्या कचरा गाडीत हे पनीर नष्ट करण्यात आले. बनावट पनीरचा नमुना विश्लेषणासाठी पाठवण्यात आला असून अहवाल प्राप्त होताच संबंधितांवर कारवाई केली जाईल, अशी माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. तर आगामी सण उत्सव काळामध्ये बाजारपेठात मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त पदार्थांची विक्री होण्याची शक्यता लक्षात घेता नागरिकांनी देखील खाद्यपदार्थ खरेदी करत असताना सतर्कता बाळगावी, असं आवाहन अन्न व औषध प्रशासनाकडून करण्यात आलंय. Bureau report, D N A Nashik News, Nashik.